नितीन गडकरी यांचं दणक्यात शक्ती प्रदर्शन पार पडलेलं आहे. देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये नितीन गडकरी यांनी उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे. नागपूरमधून नितीन गडकरी यांना भाजपाकडून पुन्हा एकदा तिसऱ्यांदा उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि जोरदार शक्ती प्रदर्शन करत नितीन गडकरी यांनी फॉर्म भरलेला आहे, उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे. यावेळेस नितीन गडकरी यांच्यासोबत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा उपस्थित होते. सोबतच भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेही यावेळेस उपस्थित होते. नागपूरमधली दृश्य आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये नागपूरमध्ये निवडणुका पार पडणार आहेत, त्यासाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि यावेळेस भाजपाचे उमेदवार नितीन गडकरी यांना भाजपाने तिसऱ्यांदा संधी देत नागपूरमधून उमेदवारी दिलेली आहे. आपण बघू शकतो जोरदार शक्ती प्रदर्शन करत नितीन गडकरी यांनी उमेदवारी अर्ज भरलाय. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. या निमित्ताने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नितीन गडकरी प्रचंड मताधिक्याने विजयी होतील असा दावा केलेला आहे. पाहूयात.
पण मी आपल्या सगळ्यांना विनंती करील की आपल्या सगळ्यांच्या परिश्रमाने, आपल्या सगळ्यांच्या मेहनतीने यावेळी पंच्याहत्तर टक्के मतदान झालं पाहिजे आणि पाच लाखापेक्षा जास्त मताने आपण या मतदारसंघातून मला विजयी करावं अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे.
काढण्याचं काम मोदीजींच्या नेतृत्वात झालं. पुढच्या पाच वर्षामध्ये गरिबी मुक्त, बेरोजगारी मुक्त आणि समतायुक्त भारत हा तयार करण्याचं काम हे या ठिकाणी होईल. मला अतिशय आनंद आहे माननीय नितीनजींसोबत आज रामटेक मधनं राजू भाऊ पारवे यांच्यासारखा एक तरुण तडफदार नेता हा शिवसेनेच्या चिन्हावर महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी मैदानात उतरले आहेत. यापूर्वी आमचे कृपाल भाऊ तुमाने दहा वर्ष होते, त्यांनी देखील उत्तम काम केलंय आणि आता राजू भाऊ देखील उत्तम काम करतील याबद्दल माझ्या मनामध्ये कुठली शंका नाही. माननीय गडकरी साहेब हे केवळ नागपूरचे नेते नाही आहेत, ते राष्ट्रीय नेते आहेत आणि राष्ट्रीय नेत्याचा सन्मान कसा झाला पाहिजे, तो रेकॉर्ड ब्रेक सन्मान झाला पाहिजे.
जय श्रीराम.
नागपूरकरांनो, नागपूरकरांनो, तुम्हाला रेकॉर्ड करण्याची संधी मिळाली आहे. तुम्हाला यावेळी रेकॉर्ड करायची संधी मिळाली आहे. यावेळी नितीनजींचा विजय हा अभूतपूर्व असेल आणि एक रेकॉर्ड आम्ही या ठिकाणी तयार करू. बोला, करणार ना रेकॉर्ड? बोला, करणार रेकॉर्ड? होणार रेकॉर्ड?